मित्रांनो, पावसाळ्यातला सह्याद्री म्हटलं की आपल्यासमोर उभा राहतो हिरवाईने नटलेला डोंगर. त्याच डोंगरदऱ्यामधून कोसळणारे पांढरे शुभ्र धबधबे की जे स्वर्गाहून सुंदर आहे की काय, तर होय, हा आपला सह्याद्री आहे स्वर्गाहून सुंदर. आपल्या याच सह्याद्रीमधील देवकुंड म्हणजे नादच. चारही बाजूने घनदाट जंगल, डोंगरदऱ्या आणि यांनी वेढलेला एक सुखद अनुभव देणारा तुफान असा धबधबा. आणि याच धबधब्याचा आजचा आपला प्रवास. मित्रांनो, देवकुंड मुसळधार पावसामुळे चालू आहे का बंद हे काही नेमकं समजेना, तरीही मस्त प्लॅन करून आम्ही निघालो दोन दिवसाच्या भटकंतीसाठी. दोन दिवसाचा प्लॅन असल्याने सुरुवातीला पुण्याहून निघाल्यानंतर राजमाची किल्ला बघण्याचे ठरले. पुण्याहून लोणावळा आणि त्यापुढे हा राजमाचीचा ऑफ रोड, जो की एकदम आपल्या गाडीचा घाम काढणाराच होता. राजमाची किल्ला मुंबई पुण्याला जोडणाऱ्या बोर घाटाचा पहारेकरी अशी या किल्ल्याची ओळख. किल्ल्याहून कातळधारा वॉटरफॉल पाहिला आणि निघालो पुढच्या प्रवासाला. देवकुंडला जाण्याचा प्लॅन हा रविवारचा असल्याने शनिवारी रात्री मुक्काम pali च्या बल्लाळेश्वरांचं दर्शन घेऊन pali मध्येच केला. सकाळी उठलो आणि निघालो देवकुंडच्या सफरीला.
Ganpati Bappa Mangal Murti. So let's go way to Devkund.
Devkund हा धबधबा पुण्याहून शंभर किलोमीटरवर तर मुंबईहून एकशे चाळीस किलोमीटरवर आहे. bhira व patnus ही देवकुंड जवळची गावे. आम्ही patnusला पोहोचलो आणि ट्रेक चालू केला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये sharad kortekar vlog या यूट्यूब चॅनलवर. भाई निघालोय आज सह्याद्रीमधल्या तुफान अशा धबधब्याला. त्या धबधब्याचं नाव म्हणजे देवकुंड वॉटरफॉल. आज फर्स्ट टाइम चालू आहे देवकुंडला आणि आज आपल्याबरोबर आहे आज प्रवीण. हा पलीकडचा पिवळ्या टी शर्ट मधला जो दिसतोय ना गुटकुला, सुमित, पवन आणि चेतन. सो देवकुंडचा ट्रेक आत्ता आम्ही जस्ट चालू केलेला आहे. एंट्री फी एंट्री फी भाई दोनशे रुपये पर पर्सन. नाद खुळाना पण भारी आहे ना, कारण संपूर्ण ट्रेकमध्ये त्यांच्या आपल्या सेफ्टीसाठी त्यांची गाईड वगैरे असतात, प्लस त्यांच्याकडे वॉकी टॉकी पण आहे. ते महत्त्वाचं आहे ना, कारण आपल्या रेंजची वाट लागणार थोडं पुढे गेल्यावर. तेव्हा बरं आहे, वॉकी टॉकी तरी आहे त्यांचे. काय आपल्याला इम्पॉर्टंट मेसेज पाठवायचा असेल तर ते भारी आहे. सो चलो
मित्रांनो, देवकुंड धबधबा म्हणजे raigad जिल्ह्यातील एक सुंदर आणि लोकप्रिय पर्यटन स्थळ. निसर्गाच्या सानिध्यात bhira धरणाच्या बाजूच्या घनदाट जंगलातून याकडे जाण्याचा रस्ता आहे. गावापासून दूर सह्याद्रीच्या कुशीत अगदी निर्जन स्थळी हा धबधबा आहे की जो अलीकडच्या पाच ते सहा वर्षामध्ये सोशल मीडियामुळे इतका फेमस झाला की पावसाळ्यामध्ये सुट्टीच्या दिवशी तुफान गर्दी आपल्याला येथे पाहायला भेटते.
देवकुंड वॉटरफॉल मधला म्हणजे देवकुंड ट्रेक मधला हा पहिला ब्रिज लागलेला आहे आपल्याला. पहिला ब्रिज मस्त गावठी जुगाड लावलंय भाई. अं, खाली लाकडं आहेत, साईडला बांबू आहेत आणि लाकडांपासून हा ब्रिज बनवण्यात आलेला आहे. खतरनाक भाई.
अर्धा ते पाऊण तास ट्रेक केल्यानंतर आपण असल्या भारी व्ह्यूला पोहोचतो ना. हे बघा समोर समोर संपूर्ण bhira धरणाचं पात्र आणि त्या पलीकडं तुफानाच्या सह्याद्रीच्या डोंगर रांगा. भाई हा जो devkund वॉटरफॉलचा ट्रेक आहे ना, या ट्रेकला जाण्यासाठी patnus आणि bhira या दोन गावांमधून रस्ता आहे. म्हणजेच धरणाची ही बाजू आणि धरणाची bhira धरणाची ती बाजू आणि bhira धरणाची ही बाजू, दोन्ही बाजूने आपल्याला हा ट्रेक करता येतो. एक म्हणजे patnusकडून आणि दुसरा जो आहे तो bhira या गावातून. सो आपण patnusकडून आलेलो आहोत आणि मगाशी एक ब्रिज लागला आपल्याला लाकडी, जो नॅचरली गावकऱ्यांनी बनवलेला होता, तो हा दोन नंबरचा आणि पुढे आहे हा तीन नंबर. सो म्हणजे patnusकडून आल्यानंतर आपण हा तिसरा ब्रिज ओलांडतोय असा.
devkund वॉटरफॉल हा ट्रेक जर तुम्ही patnusकडून केलाच तर असा एक थ्रिलिंग झुलता पूल तुम्हाला क्रॉस करावा लागतो की हा पूल भारीच अनुभव देऊन जातो.
देवकुंडला जाण्यासाठी असा मस्त झुलता पूल आहे. अरे आले का नाही तुम्ही? Gang of Wasseypur. So मस्त असा झुलता पुलाचा थरारक प्रवास करतोय आपण आणि आपल्या पाठीमागे या बाजूला आहे devkund वॉटरफॉल. होय अरे कसला हलतोय खतरनाक. <laughs> patnusकडून आलो आता आपण आणि patnusकडून आल्यानंतर असा चौक आहे, या चौकामध्ये आहे या साईडने तो भिऱ्याकडनं रस्ता आणि या साईडने आहे patnusचा रस्ता. म्हणजे जे bhira धरण आहे त्या धरणाला दोन्ही बाजूने वळसा मारून आपण याच चौकामध्ये येतो.
काही ठिकाणी जंगलातल्या पायवाटा तर कोठे अगदी खळखळ वाहणाऱ्या ओढ्यांच्या बाजूचा रस्ता. थोड्याच वेळामध्ये आपण लोखंडी पुलावर पोहोचतो.
भाई हा आहे devkund वॉटरफॉल ट्रेक मधला सर्वात मजबूत पूल, कारण पूर्णपणे लोखंडाचा पूल बांधलेला आहे. या बाजूने देवकुंडचं तुफान असं पाणी वाहत येतं आणि भाई आता किती पण जोरात पाऊस येऊन दे, एवढा मजबूत पूल आहे म्हणल्यावर अलीकडे पलीकडे जायचं टेन्शनच नाही.
काही वर्षापूर्वी हा पूल बसवण्यात आला आहे, कारण पावसाळ्यामध्ये मुसळधार पावसामुळे नदीचा प्रवाह वाढल्यामुळे काही पर्यटक अडकल्याच्या घटनाही येथे घडलेल्या आहेत.
आणि महत्वाचं म्हणजे या पुलावरून आपल्याला समोरच सावळ्या घाट दिसतोय. बघा सावळ्या घाटाचा जो व्ह्यू पॉईंट आहे त्या व्ह्यू पॉईंटवर devkund दिसतो आणि देवकुंडच्या या ब्रिजवरनं आपल्याला समोरच सावळ्या घाट दिसतो. हा या कोपऱ्यात आहे devkund वॉटरफॉल, ह्या झाडाच्या पाठीमागं आहे ringwaterfall आणि समोर आहे सावळ्या घाट.
सावळ्या घाट म्हणजे tamhinighatामधील एक पुरातन अशी घाटवाट की ही सुद्धा अलीकडच्या सोशल मीडियामुळे भरपूर फेमस झाली आणि याच सावळ्या घाटाच्या व्ह्यू पॉईंटवरून देवकुंडचा नजारा म्हणजे स्वर्गच.
भाई लोखंडी ब्रिजच्या पुढची चढाई थोडीशी अंगावर येणारी आहे, म्हणजेच अशी सरळ सुटे. सो चलो चलो या.
देवकुंडच्या बेस विलेज म्हणजेच patnus पासून देवकुंडचे अंतर सहा किलोमीटरच्या आसपास आहे. धबधबा जसा जवळ येत होता तसे जंगलही घनदाट होत होते. मग बाई जंगल आहे म्हणजे जंगली प्राणीही आले, परंतु प्राणी तर नाही दिसले, पण साप मात्र पाहिला, तोही अगदी जवळून.
भाई तरी म्हणलं एवढ्या डीप जंगलामध्ये आलोय आपण आणि अजून साप कस काय नाही दिसला. हे घ्या समोर. अरे भाई कसला मोठा आहे बघ.
हो, अरे भारी रे.
अरे अरे आता सांगा म्हणजे लांब जायला. धामण आहे, धामण धामण आहे.
ती जाईन निघून. पकडा. घेऊ आहे. पकडा, करू नको. धामणच आहे ना? धामणच आहे, धामण. अरे का पकडतोय?
अरे भाई
जाऊन दे ना. अरे तो काय बोलला नको पकडू ना.
ओरडायचा आवाज येतोय म्हणजे devkund वॉटरफॉलवर एक पाच मिनिटामध्ये, पाच मिनिटं कुठले भाई, दोन मिनिटामध्ये आपण देवकुंडचा व्ह्यू बघणार आहे. So let's go. घरी रा घरी रा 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 रा. Welcome to Devkund waterfall. भाई सह्याद्रीच्या कातळ खडकामधून तुफान असा खाली कोसळला devkund वॉटरफॉल.
मित्रांनो, devkund वॉटरफॉल म्हणजे फेमस पर्यटन स्थळ, यामुळेच भरपूर पर्यटक याला भेट देतात. सोशल मीडियावर व्हायरल झाल्यापासून हे अत्यंत गर्दीचे ठिकाण बनले आहे. याच देवकुंडला कुंडलिका नदीचे उगमस्थानही म्हणले जाते की जी रेवदंड्याजवळ अरबी समुद्राला मिळते. सुमारे ऐंशी फुटाहून दोन डोंगराच्या घळीमधून हा धबधबा खाली कोसळतो. यामुळेच या ठिकाणी एक तलावही तयार झाला आहे, ज्याची खोली पन्नास फुटाच्या आसपास आहे. याच ठिकाणी अनेक पर्यटकांचा जीवही गेलाय. यामुळेच एक आडवी दोरी बांधून त्या पुढे जाण्यास गावकऱ्यांनी बंदी केली.
दोन्ही लोक करून धावणं पुढे घाट आहे आणि आपला गुटगुटीत सुमित पुढे आहे. हा गुटगुटीत सुमित इथं आहे, चेतन इथं आहे, प्रवीण प्रवीण इथं आहे आणि पवन इथं आहे. आणि आमच्या पाठीमागं मस्त असा सह्याद्रीच्या डोंगर रांगांमधून तुफान असा छाती ठोकपणे कोसळणारा devkund वॉटरफॉल. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय. भाई गड किल्ले असू नाही तर काय असू, सह्याद्री म्हणलं की छत्रपतीचं नाव निघणार म्हणजे निघणार. आणि या पोरांना मी सांगत होतो रविवारचं देवकुंडला नको, मरणाची गर्दी असते बा पाठीमागे किती गर्दी आहे. यांना म्हणलं होतं मी घरी राहा
भाई, अशी ठिकाणी फिरायची मज्जा काहीशी वेगळीच, कारण अशा ठिकाणचे ट्रेक, नयनरम्य दृश्य, भिजण्याचा आनंद अशा अनेक आठवणी आयुष्यभर लक्षात राहतात. त्यापैकीच devkund तर भाई आयुष्यातील एक न विसरणारे पानच म्हणता येईल.
भरपूर वेळा मस्त एन्जॉय केला devkund वॉटरफॉलला, पाण्यात मस्त मजा आली. आणि अं, जवळजवळ सहा किलोमीटरचा हा ट्रेक आहे, म्हणजेच अं, एक बाजू टोटल जाऊन येऊन बारा किलोमीटरचा हा ट्रेक आहे. आता तुफान अशा सह्याद्रीमधून कोसळणाऱ्या devkund वॉटरफॉलच्या पाण्यामध्ये भिजून आता आपण चालू करतोय परतीचा प्रवास.
या ट्रेकला जास्त अवघडही म्हणता येणार नाही, कारण थोडाफार चढणीचा भाग सोडला तर ट्रेक अगदी सोपा आहे. परंतु या ट्रेकचे अंतर जाऊन येऊन बारा किलोमीटरच्या आसपास आहे. जर तुम्ही नेहमीच ट्रेक करत नसाल तर भाई थोडासा त्रास तुम्हाला होऊ शकतो.
फायनली मस्त असा devkund वॉटरफॉलचा ट्रेक, जो की भरपूर सोपा होता, सहा किलोमीटरचा, ज्यामध्ये भरपूर अशी वाट लागली, पाऊस होता. अं, सहा किलोमीटर फक्त ऐकायला भारी वाटतं, पण चालायला वाट लागते. तर तर आपल्या ग्रुपमधील मेंबरांचा फीडबॅक घेऊया. कसा होता?
एक नंबर, एक नंबर, एकदा तरी बघावा, खूप भारी, मस्त.
तो चला संपूया या devkund वॉटरफॉलचा ब्लॉग आणि भेटूया पुन्हा एखाद्या नवीन गडकोट किल्ल्यावर किंवा एखाद्या पर्यटन स्थळावर. तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवराय.